बुडालेल्या बँकांमधील ठेवी परत मिळाव्या यासाठी संभाजीनगरमध्ये ठेवीदार महिलांनी खासदार इम्तियाज जलील यांच्या नेतृत्वाखाली विभागीय आयुक्तालयावर मोर्चा काढला. यावेळी ठेवीदार आक्रमक झाले होते. कार्यालयाच्या गेटवर चढून आत जाण्याचा प्रयत्न करण्यात आला. यामुळे गोंधळ निर्माण झाला होता. यावेळी इम्तियाज जलील आणि पोलिसांमध्ये शाब्दिक चकमक देखील झाली आहे.
आयुक्त कार्यालयात झालेल्या गोंधळामुळे पोलिसांनी अतिरिक्त मुक्काम मागवली असून आयुक्त कार्यालयात छावणीचं स्वरूप आलं आहे. अग्निशामक दल आणि दंगल नियंत्रण पथक देखील आंदोलनस्थळी दाखल झाले. संभाजीनगरमध्ये आदर्श पतसंस्था, Dnyanoba urban society, Malkapur bank शाखा अशा तीन ते चार बँका आणि पतसंस्थेमध्ये ठेवीदारांचे पैसे अडकले. ते पैसे परत मिळावे या मागणीसाठी संभाजीनगरच्या विभागीय आयुक्त कार्यालयाबाहेर आज शेकडोंच्या संख्येने ठेवीदारांनी जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी आक्रमक झालेल्या ठेवीदारांनी विभागीय आयुक्त कार्यालयात घुसण्याचा प्रयत्न केला. गेटवर चढून जाण्याचा प्रयत्न केला. यावेळेस पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडून जमावाला पांगवलं. या ठेवीदारांचे नेतृत्व एमआयएमचे खासदार इम्तियाज जलील हे करत होते. जुलै दोन हजार तेवीसमध्ये आदर्श बँकेत मोठा घोटाळा झाला. व्यवहारामध्ये तब्बल दोनशे कोटींहून अधिक रकमेचा घोटाळा झाल्याचा आरोप करण्यात आला होता. बँकेच्या संचालक मंडळाने वेगवेगळ्या संस्थांच्या नावे कर्ज काढून बँकेचे दोनशे कोटींचे नुकसान केल्याच्या तक्रार झाल्यानंतर बँकेच्या अध्यक्षांसह एकूण पन्नास जणांवर गुन्हा दाखल करण्यात आले होते. मात्र ठेवीदारांच्या पैशाचं काय, असा प्रश्न निर्माण झाला. बँक घोटाळा समोर आल्यानंतर पैसे परत मिळवून देण्याचे आश्वासन सरकारने दिले. मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर पैसे परत मिळतील असा विश्वासही देण्यात आला. मात्र अद्यापही सरकारकडून कोणतीही दखल घेण्यात आली नाही. त्यामुळे आज ठेवीदारांनी विभागीय आयुक्तालयावर मोर्चा काढत संताप व्यक्त केला आहे. यावेळी एमआयएमचे खासदार इम्तियाज जलील देखील या आंदोलनात सहभागी झाले होते. विभागीय आयुक्त चर्चेसाठी आले नसते तर गोंधळ झाला नसता, असं यावेळी त्यांनी म्हटलं आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.
आज जे विभागीय आयुक्त कार्यालयासमोर जे जे आंदोलन होतं ते नऊ पतसंस्था आणि सहकारी बँकाचं होतं. कोट्यवधी रुपये कोट्यवधी रुपये हे पतसंस्थांनी आणि बँकांनी त्यांचे घेऊन फरार झालेले आहे.
मग जे नियम आदर्शच्या डायरेक्टर्स आणि चेअरमॅनवर आहे, मग दुसरे डायरेक्टर्स आणि चेअरमॅन खूप मोठे आहे, पैशाने खूप ताकदवर आहे, मग त्यांना का अरेस्ट करण्यात येत नाही? मलकापूरचे, अजंठाचे, देवाईचे, ज्ञानोबाचे, यशस्वीचे, हा?
काय नेमकं कारण आहे?
कृष्णाचे काय आहे साहेब की पैशामध्ये खूप ताकद आहे आणि हे सगळे लोक किती गरीब आहे. म्हणजे नाईन्टी फाईव्ह इयर्सची एक महिला आहे, एक महिलाचे चार लाख रुपये आज रस्त्यावरती भीक मागत आहे. आज सहा आठ महिने झाले गिरीश महाजन आणि दिलीप वळसे पाटील दोघांनी रस्त्यावर येऊन हे सगळ्यांना आश्वासन दिले होते की रस्त्यावर आश्वास-, आश्वासन दिले होते की दीड महिन्यामध्ये आम्ही तुमचे पैसे परत करू. मग उल्लू बनवते का तुम्ही? तुम्हाला निर्णय घ्यायचा असेल तर तुम्ही रात्री तीन वाजता परिपत्रक काढू शकतो. मग हे लाखोंच्या संख्येने जे ठेवीदार आहे यांच्या बाबतीत तुम्ही सांगा, तुम्ही लेखी आश्वासन द्या, लेखी आश्वासन द्या आम्हाला की एक महिन्यामध्ये तुम्ही देणार आहे करके. एक मिनिट आम्ही इथे थांबणार नाही. सगळ्या लोकांना बाहेर घेऊन जाण्याची जबाबदारी माझी असणार. उल्लू बनवता तुम्ही गोरगरीब लोकांचे. ती महिला जी आली होती नाईन्टी फाईव्ह इयर्सची, फक्त साठ हजार रुपये आहे तिचे, साठ हजार रुपये. तिची आई असेल, कुणाची आई असेल ते, किती पोलीसवाल्यांचे पैसे, आर्मीचे एट्टी पर्सेंट जे लोक देशाच्या आपल्या संरक्षणासाठी गेले होते त्या लोकांना फसवले. कोण जबाबदार आहे त्याचा? आणि कोणी का बोलत नाही? आसू गॅस सोडण्याचं काय कारण होतं? मी सगळ्यांना सांगितलं होतं, माईक मध्ये सांगितलं होतं की आपण कुठल्याही प्रकारचा हल्ला गुल्ला करायचा नाही आहे. डिव्हिजनल कमिशनर एसी ऑफिस मध्ये बसणार आणि हे लोक आपल्या हक्काचा कष्टाचा पैसा घेण्यासाठी रस्त्यावर उन्हावर उन्हामध्ये बसणार. हे लोकशाही आहे का तुमचा गुंडगिरी सुरू आहे? पोलिसांचा वापर कशाला करतो तुम्ही महिलांवर? लाठीचार्ज कशाला केलं तुम्ही? महिलांना चुमके घेत होते.
मारत होते, केस वाढले केस.
आता नेमकी काय मागणी आहे तुमची?
आम्ही किती पोलिसांसमोर एकाच उपाय आहे, त्यांनी लाठीचार्ज करा, आसू गॅस सोडा, इथे अँब्युलन्स आणा आणि सगळ्यांना तुम्ही जेलमध्ये पाठवा किंवा हॉस्पिटलमध्ये पाठवा. जोपर्यंत आम्हाला लेखी स्वरूपात मी स्पष्टपणे बोललो होतो, विभागीय आयुक्त साहेबांनी पोलीस कमिशनरांना इथे बोलवा, डीडीआर ऑफिसच्या अधिकाऱ्यांना इथे बोलवा. काय येत नाही? स्क्रीनवर बसून आपल्याला सगळं हे बघायचं आहे. कोणी आदेश दिला होता हे महिलांवर लाठीचार्ज करण्याचा, आसू गॅस सोडण्याचा कोणी अधिकार दिला होता हे महिलांवर? उभे राहून त्यांनी सगळ्यांच्या समोर आश्वासन दिले होते की जे राहिलेले आहेत त्यांना आम्ही अरेस्ट करू आठ दिवसाच्या आत. काय अरेस्ट करत नाही? पैसे तुम्हाला बी पण मिळाले का? हे मंत्र्यांनी पण पैसे खाल्ले का? त्यांनी सांगितलं होतं की दीड महिन्यामध्ये तुमच्या पैशाची प्रक्रिया सुरू आहे, सो आम्ही द्यायला सुरू करू. प्रॉपर्टी आहे, घ्या ना तुमच्या नावाने. मोठे मोठे अधिकारी इकडचे आहे, मोठे मोठे नेते आहे ना, एक एक प्रॉपर्टी घ्या ना तुम्ही विकत, द्या पैसे लोकांचे. काय कशा प्रकारची हे एक एक लोकांचे हे बघा तुम्ही काय आहे. शेतीमध्ये काम करणारे कामगार कधी रस्त्यावर उतरले नाही, कशी कधी वेळ आली नाही होती. मला मला कोणी बोलले नाही. त्यांनी बहुतेक तिथून ऑर्डर दिले असेल की त्यांना ठोकून काढा आणि आत येऊ देऊ नका.